नमस्कार, आपण पाहत आहात smart Maharashtra news. Smart fast news मध्ये पाहूयात तब्बल चोवीस घडामोडी.
मंगळवेढ्यात मटक्यावर पोलिसांचा छापा, दोघांना घेतलं ताब्यात. सोलापूर शहरमध्ये नवीन बारा रुग्णांची भर, तर एकूण रुग्ण संख्या झाली दहा हजार नऊशे सत्तर. कोरोनाच्या औषधांमुळे वाढले गोनोरिया होण्याचे प्रकार, डब्ल्यूएचओचा इशारा. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवली. चोरीला गेलेला सोळा लाख रुपये किमतीचा आटपाडीतील बकरा सापडला, तीन आरोपींना अटक. उमेदवारी अर्जासाठी दोनच दिवस, सोलापूर जिल्ह्यातील सहाशे अठ्ठावन्न ग्रामपंचायतींसाठी वाढली चुरस, एकाच दिवशी दोन हजार पंच्याण्णव अर्ज. पार्थ पवार यांच्या उमेदवारीचे वृत्त निराधार, अजित पवारांची स्पष्टोक्ती. एकतीस डिसेंबर व नववर्षासंदर्भात नागरिकांसाठी मार्गदर्शक सूचना जारी. शेतकरी आत्महत्या झाल्या कमी, गतवर्षीच्या तुलनेत यंदा दोनशे बासष्ट ने घटले प्रमाण. शिवसैनिकांची ईडी कार्यालयासमोर भाजप प्रदेश कार्यालय म्हणून बॅनरबाजी. खासदार संजय राऊत यांनीही पत्रकार परिषद घेऊन भाजपवर केली टीका. रासायनिक खतांच्या दरवाढीमुळे शेणखताला आला सोन्याचा भाव. महागाईचे संकट, नव्या वर्षात टीव्ही फ्रीजसाठी मोजावे लागणार जादा पैसे. बायकांच्या पदराआड लपून खेळी करणं भाजपाने थांबवावं, संजय राऊत. बॉक्सिंग डे कसोटीचा तिसरा दिवसही भारताने गाजवला ऑस्ट्रेलिया सहा बाद एकशे तेहतीस. महाराष्ट्राने अशा प्रकारचं राजकारण कधी पाहिलं नाही, अनिल देशमुख. ए आर रेहमान यांना मातृशोक, करीमा बेगम यांचे निधन. आम्ही लॉ मेकर, तोंड उघडलं तर केंद्रात हादरे बसतील, संजय राऊत. विराट कोहली दशकातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू, आयसीसी कडून गौरव. जानेवारीपासून टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीनसह इलेक्ट्रॉनिक उपकरणे महागणार. देशातील चार राज्यात आज आणि उद्या कोरोना लसीकरणाची रंगीत तालीम. ईडीची नोटीस स्वस्त झाली, आजकाल कुणालाही नोटीस बजावल्या जातात, प्रफुल्ल पटेल. भारतात सर्वोत्तम उत्पादनांच्या निर्मितीसाठी तरुणांनी पुढे यावे. गच्चीवर थर्टी फर्स्टची पार्टी करणाऱ्यांनो सावधान, पोलिसांची असणार नजर.
आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.